नमस्कार मंडळी, मी पत्रकार विनोद काळे. जालना येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाल्यानंतर या महाविद्यालयाचं काम काजळा शिवारामध्ये सुरू आहे. मी आता काजळा शिवारातील महाविद्यालयाच्या नियोजित जागेवर उभा आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सध्या या 26 एकर परिसरामध्ये संरक्षण भिंतीचं, त्याचबरोबर वसतिगृहाचं, त्याचबरोबर प्रथम वर्षाच्या इमारतीचं हे प्राधान्यानं काम या ठिकाणी सुरू आहे. या शासकीय महाविद्यालयासाठी काजळा शिवारामध्ये शासनाने जवळपास 26 एकर जमीन संपादित केलेली आहे आणि 403 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी हे शासकीय महाविद्यालय उभं राहणार आहेत. 2027 अखेरपर्यंत या शासकीय महाविद्यालयाचं संपूर्ण काम पूर्ण होणार आहे, असं नियोजन शासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. राज्यामध्ये 10 ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालयांची मंजुरी मिळाली होती आणि आजच्या घडीला या 10 विद्यालयांपैकी जालना जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं काम टॉपवर आहे. या महाविद्यालयाचं काम प्रगतीपथावर आहे. तात्पुरत्या स्वरूपामध्ये यावर्षी एका खाजगी जागेमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं प्रथम वर्षाचं वर्ग प्रवेश पूर्ण झालेले आहेत आणि 100 विद्यार्थी त्या ठिकाणी प्रवेशित झालेले आहे आणि महाविद्यालयाचं कामकाज सुरू आहे. 2027मध्ये या महाविद्यालयाचे या संपूर्ण परिसराचं बांधकाम पूर्ण होणार असल्याचं नियोजन शासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे, अशी माहिती या वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर चौधरी यांनी दिली होती.